श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये शिवमुठीची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. तर नमस्कार मंडळी, Amhi amravatikar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. सुरू करूया शिवमुठीची कहाणी. आटपाट नगर होते. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपार करीत नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं आणि राहायला गुरांचं बेडं दिलं आणि गुरांचं काम दिलं. पुढे श्रावण मासाचा महिना आला. पहिला श्रावण सोमवार आला. नावडती राणी गेली. नागकन्या आणि देवकन्या तिची भेट झाली, यांच्याशी तिची भेट झाली. बाई बाई कोठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामुठी शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? भरताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? ती म्हणते, मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर ती देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो, तुम्ही कोणता वसा वसा वसता आहात? त्या म्हणाल्या, आम्ही शिवामुठीचा वसा वसतो आहोत. त्या व्रताला काय करावं? तर मग त्या म्हणतात, चिमूट चिमूटभर तांदूळ घ्यावे, सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावीत, मनोभा मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावा आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची, धीराभावांची, नंदाजावांची आणि भरताऱ्याची नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टे माष्टे खाऊ नको, दिवसा निजू नको. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी अंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा पाच वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा सोमवार आला तर सातू शिवमुठीसाठी घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळे साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी सर्व साहित्य तिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावांना नंदांना उष्टमाष्ट पान जावांनी नंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिने गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन ती राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन तिने नागकन्या देवकन्यांबरोबर पूजा केली. शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची, धीराभावांची, नंदाजावांची तसेच भरताराची नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तिने तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहे, तेथे माझा देव आहे.
पुढे तिसरा सोमवार आला. ती देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे जाऊ लागली. नावडते तुझा देव दाखव असे म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होत असे. तिला काही वाटले नाही. यांना भरपूर काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची दया आली. नागकन्यांसह नागकन्या यासह वर्तमान देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. हांड्या झुमरे लागले. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. हार फुलं वाहू लागली. नंतर पूर्वीसारखीच प्रार्थना करून तिने शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवरचे प्रेम वाढले. दागिने लेवायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून राजा तळे पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसे बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला पागोटे आणायला. देवळाकडे गेला. तो तिथे एक लहान देऊळ होते. तेथे एक पिंड होती. वर आपण केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर ठेवलेले पागोटे होते. तेव्हा त्यांनी सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझ्या गरिबाचा हाच देव. मी याच देवाची प्रार्थना केली. त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून पालखीत ब घालून तिला घरी आणती होती.
नावड.
ती आता आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला सर्वांना हो. ही साता उठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, तुम्हाला ही शिवामुठीची कहाणी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कर कळवा. कहाणी आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता आपण भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीने नवनवीन माहितीचे धार्मिक आणि आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Amhi amravatikar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून कथा ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.